नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आधीच माहिती दिली होती की जे महाराष्ट्र शासन आहे, ज्यामुळे आपल्या म्हणजे महाराष्ट्रात मे महिन्यापासून सप्टेंबर महिन्यापर्यंत जी अतिवृष्टी झाली होती, याला जे पूरक अनुदान भेटतंय मित्रांनो, जे एन एस डी आर एफमधून स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे महाराष्ट्र शासन आपल्याला जे अनुदान देते, या अनुदानात मित्रांनो वाढ होणार आहे. तुम्ही आज न्यूजवर वगैरे पण बघू शकता. आपण याची जी माहिती आहे ही सगळ्यात पहिल्यांदा दिली होती मित्रांनो, कारण की हे जे अनुदान दिलेलं आहे साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर, हे कुठेतरी अपुरं अनुदान आहे. सो आज मित्रांनो जी मंत्रिमंडळाची जी बैठक झाली आहे, त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही निर्णय झालेले आहेत, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, आपलं जे मे महिन्यापासून सप्टेंबर महिन्यापर्यंत जो पाऊस झाला आहे, यामध्ये जे पंचनामे आहेत ना, म्हणजे सप्टेंबर महिन्याचे जे स्पेसिफिक पंचनामे आहेत ते काही बाकी होते. ते पंचनामे मित्रांनो पुढच्या तीन ते चार तारखेपर्यंत शासनाला पूर्ण राज्याचे पंचनामे पोहोचतील आणि पूर्ण राज्याचे पंचनामे पोहोचल्यानंतर शासन एक प्रस्ताव बनवेल आणि येत्या मंगळवारी परत एक महाराष्ट्र शासनाची मंत्रिमंडळाची बैठक बैठक आहे. त्या बैठकीमध्ये आपल्या जे शेतीचं नुकसान झालेलं आहे याला कुठल्या गोष्टीला किती मदत द्यायची, स्पेसिफिक काय मदत असली पाहिजे आणि वाढीव मदत किती भेटणार आहे याचा एक निर्णय होणार आहे. आणि मी तुम्हाला याची कल्पना मित्रांनो आधीच्या व्हिडिओमध्ये पण दिलेली होती की असं असं होऊ शकतं, कारण मला तशी माहिती होती मित्रांनो. दुसरी गोष्ट, वाढीव मदत किती भेटू शकते हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर थोडक्यात झालं मित्रांनो सांगायचं झालं तर केंद्राकडून जी मदत येणार आहे ना ती एकदाच मदत येणार आहे, म्हणजे सगळे प्रस्ताव एकत्र होणार आणि त्याचा एक रिपोर्ट होणार, तो रिपोर्ट महाराष्ट्र शासन केंद्राला पाठवणार आणि केंद्राकडून मदत होणार. माझ्या वैयक्तिक अंदाजानुसार आणि मला जेवढी माहिती त्यानुसार केंद्राकडून मित्रांनो साडेतीन हजार ते चार हजार कोटीची मदत मदत येऊ शकते आपल्याला. पण या मदतीची वाट न बघण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी आज दिलेलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री म्हटलेत की केंद्राच्या मदतीची वाट बघायची नाही, केंद्राचे जे पैसे येणार आहेत ते आधीच राज्य देऊन टाकणार लोकांना दिवाळीच्या आधी, आणि केंद्राची जी मदत येणार आहे ती मग कंपन्सेट होणार, म्हणजे राज्य सरकार ते पैसे ठेवणार. सो थोडक्यात बोलायचं झालं तर मित्रांनो पुढचा जो मंगळवार आहे तो खूप महत्त्वाचा आहे. पुढच्या मंगळवारी याबद्दल प्रॉपर निर्णय होणार आहे मित्रांनो की पैसे किती भेटणार आहेत, काय भेटणार आहे. जे आपल्याला दोन हजार दोनशे पंधरा कोटी भेटलेले आहेत मित्रांनो, ती प्राथमिक मदत झाली जी एस डी आर एफमधून राज्य शासनाने केलेली. पण आता जी मदत भेटणार आहे म्हणजे घरं वाहून गेले, माती खरडून गेल्या, याला पहिल्यांदा जी पूरक मदत भेटत होती ती अत्यंत तुटपुंजी मदत होती. सो आता गव्हर्नमेंट या मदतीत थोडीशी वाढ करण्याची शक्यता आहे. मला जर थोडंसं सांगायचं झालं मित्रांनो तर आपल्याला दुप्पट मदत भेटू शकते, म्हणजे जिथे साडेआठ हजार रुपये भेटणार आहेत ना तर तिथे आणखी साडेआठ हजार रुपये, थोडक्यात आपण असं समजू शकतो जवळजवळ हेक्टरी सतरा अठरा हजार रुपये आपल्याला भेटू शकतात. आणि विरोधकांकडून मित्रांनो तर एक अधिवेशन, स्पेशल अधिवेशन घेण्याची म्हणजे मागणी केली. राज्यपाल महोदयांना एक पत्र दिलेलं आहे. विजय वडेट्टीवार जे आहेत, म्हणजे माजी विरोधी पक्षनेते होते विधानसभेचे, त्यांनी पत्र लिहिलेलं आहे. अजून की जयंत पाटलांनी एक पत्र लिहिलेलं आहे की बाबा एक हे घ्या, म्हणजे काय म्हणतात त्याला, एक विशेष अधिवेशन घ्या या नुकसान झालं, कारण की आपलं नुकसान भयंकर आहे मित्रांनो. सो मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात हेच अपडेट द्यायचं होतं की एकतर मदत ही शंभर टक्के वाढवून भेटणार आहे. दुसरी गोष्ट, जे येत्या मंगळवारी आहे, त्या मंगळवारी त्या मंगळवारच्या दोन दिवस आधी म्हणजे रविवार शनिवारपर्यंत सगळे जे पंचनाम्याचे रिपोर्ट आहेत ते शासनाला पोहोचतील आणि मंगळवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत पूर्ण याचा निर्णय होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, याची अपडेट आपण सगळ्यात पहिल्यांदा दिली होती, कारण की आपण सांगितलं होतं की काय काय निर्णय होऊ शकतो. सो माझा हेच हेतू असतो मित्रांनो की तुमच्यापर्यंत एक योग्य माहिती भेटावी, तुमच्यापर्यंत एक योग्य माहिती, खरी माहिती पोहोचावी. आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटते तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहा. आणि आपलं सध्या चॅनल नवीन आहे मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.